नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिनेश दिगंबर जाधव, माजलगाव या ठिकाणी जय श्रीराम इंडस्ट्रीज जे कृषी यांत्रिकीकरणाचं दालन आहे त्या ठिकाणी मॅनेजर या पदावर काम करत आहे. आपण आलेलो आहोत स्टार कंपनीचं या वर्षीचं नवीन ओल्या मालासाठी खास, हो ओल्या मालासाठी बॅक टोकरीमध्ये एकमेव भारतातील जे मळणी यंत्र आहे ते आहे स्टार कंपनीचं S52 नवीन मित्रांनो लॉन्च झालेलं आहे. या मशीनमध्ये तुम्हाला आत्तापर्यंत जे स्टारचं खासियत आहे जगापेक्षा वेगळं काही ही जे मन आहे त्याच्यामध्ये परिपूर्ण ठरणारे जे स्टार कंपनी आहे त्यांनी यावर्षी S52 launch केले मित्रांनो. तर मशीनला पुढच्या बेल्टला डी बेल्ट आहे मित्रांनो पंख्यासाठी. त्यानंतर मशीनला जे एलिव्हेटर आहे त्यालाही रबर ब्लॉक सिस्टीम आहे मित्रांनो. इथं हातानं माल ढकलायची गरज नाही मित्रांनो, मशीनला हातानं माल तुम्ही ढकलूची गरज नाही. त्यानंतर मित्रांनो ड्रमला सुद्धा डी ग्रुपचेच बेल्ट आहेत. तुम्ही ड्रमच्या बेल्टची सेटिंग सुद्धा लिव्हरद्वारे करू शकता. आणि तुमच्या ग्रिलला सुद्धा म्हणजे जे ग्रिल आहे पिंजरा आहे त्याला सुद्धा वर ब्लेडच्या जवळ लांब बाहेरच्या साईडनं तुम्ही या लिव्हरद्वारे करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे मशीनचं जे बॅक टोकरी आहे मित्रांनो, ह्या टोकरीला रिव्हर्स फॉरवर्डचा गिअर बॉक्स आहे मित्रांनो. हाही रिव्हर्स फॉरवर्डचा गिअर बॉक्स तुम्हाला इमिजिएटमध्ये या चेनला उलटं सुलटं आणि जाग्यावर स्टॉप करतं मित्रांनो. हे कुठल्याच कंपनीच्या मशीनला नाही आहे. आणि S52ला मित्रांनो 4 चेन दिल्यात मित्रांनो, तुम्ही बघू शकता 4 चेन असल्यामुळं तुमचा कसल्याही प्रकारचा ओला वाळा माल मशीन एकदम अतिशय उत्तमरित्या मध्ये ओढणार मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो या मशीनला 12 4 28 टायर दिले, ट्रॅक्टर रक्षीचे टायर दिले, जेणेकरून काळ्या रानात काळ्या मातीमध्ये मशीन धसणार नाही मित्रांनो. त्यानंतर सगळ्यात खासियत म्हणजे मशीनचं जे वापस माल मटेरियल न्यायचं जे सिस्टीम आहे, बाकीच्या कंपन्यासारखं ऑगर सिस्टीम नसताना याला चेन ब्लॉक दिले मित्रांनो. रबर ब्लॉक दिल्यामुळं या मशीनला ओढण्यासाठी डायरेक्ट कनेक्टिव्हिटी मागं गिअरबॉक्सला दिली मित्रांनो. या गिअरबॉक्सला दिल्यामुळे इथंही ट्रॅक्टरला लोड येत नाही. आणि मित्रांनो आता S50 मध्ये असं काय वेगळं आहे जे बाकीच्या मशीन सारखं नाही आहे ते बघण्यासाठी आपण मशीनचा ड्रम ओपन केलेला आहे, त्यामध्ये आपण बघूया मित्रांनो काय आहे वेगळं. तर मित्रांनो विशिष्ट म्हणजे मशीनचा जो 52 इंचाचा ड्रम आहे, या 52 इंचाच्या ड्रममध्ये तुम्हाला 25 इंचाचे ग्रिल दिलेत मित्रांनो. एकदम बारक्या मिनी मळणी यंत्रासारखा ड्रम आहे मित्रांनो. तर ह्याचं वैशिष्ट्य काय, भारतात पहिल्यांदा हे जे ड्रम आहे ह्याच्यामध्ये जे आपण पिंजरे टाकतो हे 2 तुकडे टाकायचे मित्रांनो, एक मोठ्या होलाचा एक छोट्या होलाचा. याचा खास उपयोग होणार आपला जे ओला माल आहे तो काढण्यासाठी चोकअप जॅमिंग हा विषय येणार नाही मित्रांनो. दोन वेगवेगळ्या ग्रिल तुम्ही वन टाइम टाकू शकता. हा जो ड्रम आहे तो 52 इंचाचा आहे. याला जे ब्लेड दिलेले आहेत ते जवळपास 250 प्लस कटर आहेत मित्रांनो 3 इंची मधले. तर मित्रांनो हा S52 भारतात पहिल्यांदा ग्रिलमध्ये 2 तुकड्यात असलेलं ग्रिल आपल्या मशीनला स्टार कंपनीच्या उपलब्ध झालेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं ड्रममध्ये काय वेगळं आहे बाकीच्या मशीनपेक्षा, भारतातल्या किंवा महाराष्ट्रातल्या मळणी यंत्रामध्ये काय S 52 मध्ये ओल्या मालासाठी बदल केले तो आपण पाहिला. ही मशीन मित्रांनो आपल्याला शासनाच्या 2.5 लाख सबसिडी पात्र आहे. त्यानंतर या मशीनवर महिंद्रा अँड महिंद्रा, HDFC bank अशा बँकेचं बीड जिल्हा सोडता लोनही उपलब्ध आहे मित्रांनो. तर ही machine बुक करण्यासाठी आपण माजलगाव या ठिकाणी जय श्रीराम इंडस्ट्रीज येथे येऊन पूर्णतः मशीनची माहिती घेऊन machine बुकिंग करू शकता. त्यासाठी आपल्या दूरध्वनी क्रमांक आहेत 9323245555 आणि 9767498245 मित्रांनो. तर लवकरात लवकर येऊन आपण मशीनची माहिती घ्यावी आणि machine येऊन बुकिंग करावी. या मशीनचा जो ओल्या मालासाठी जो फायदा आहे तो म्हणजे machine ओला कसलाही ओला माल काढू शकते, कारण मशीनमध्ये 52 इंचाच्या ड्रमला डिवाइड केले, 25-25 इंचाच्या दोन ग्रिल दिल्यात. त्यामुळं machine तुमचं ट्रॅक्टरला डिझेल कमी खाणार, ट्रॅक्टरला ॲव्हरेज जास्त देणार, तुमचं ओल्या माल क्लिअर काढणार. तर machine ही शेतकऱ्यांना सर्व प्रकारे फायदेशीर ठरणार आहे मित्रांनो. त्यामुळे लवकरात लवकर येऊन आपण हे मशीनची बुकिंग करावी.